तुम्हाला माहिती आहे का, लेकरा त्यांचं जीवन आशीर्वाद होण्यासाठी, अभ्यासमध्ये पुढे जाण्यासाठी पालक लोकांच्या जबाबदारी मोठी आहे. म्हणून माझ्याकडून पालक लोकांना काही एक सूचना मी द्यायला इच्छिते. पालक लेकराकरिता पहिले शिक्षक आहात. लेकरांच्या जिंदगीचा प्रवास कुटुंबाकडून, घरातून सुरुवात होते. लहानपणापासून जे शिक्षण लेकरांना देतात त्यांची जिंदगी पण तसंच बनतात. म्हणून देवाचे वचन ख्रिस्ती पालकाकरिता काय सांगते ते आपण पाहू. नीतिसूत्रे बावीसवा अध्याय त्याच्या सहावा वचनामध्ये, मुलांच्या स्थितीस अनुरूप असे शिक्षण त्याला दे, म्हणजे वृद्धपणही तो त्यापासून परावृत्त होणार नाही. खरंच तुम्हाला तुमच्या लेकरांच्या भविष्याची काळजी असेल, खरंच देवाचे आशीर्वाद आमच्या लेकरांना मिळायला पाहिजे असं तुमची चिंता असेल तर पहिलीपासून, लहानपणीपासून घरातून देवाच्या भीती, देवाचे शिक्षण लेकरांना शिकवायला पाहिजे असं देवाचे वचन सांगते. म्हणून ख्रिस्ती पालक काळजीपूर्वक करायची गोष्टी आणि त्यांच्या गंभीरता समजायला पाहिजे. जर अमुक गोष्टीचा आपण गैरअंदाजा करून दुर्लक्ष केले तर त्यांचे नुकसान पण मोठे असते. असे काही एक विषय आपण आता चर्चा करू. पालक लेकरांच्या समोर त्यांची ऐकता देवाच्या वचनाबद्दल चर्चा केली पाहिजे. देवाचा प्रेम, देवाच्या गोष्टी घरामध्ये काढायला पाहिजे. म्हणजे ख्रिस्ती धर्माचं वातावरण, प्रेमाचे वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण केले पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की दर आठवडा नियमित कुटुंबहारी देवळात जायला पाहिजे, देवाच्या भक्ती करायचा. ख्रिस्ती पालक दर रविवारी देवळात जायचा, देवाची प्रार्थना करायचा आणि मंडळीकडून जे कार्यक्रम, जे सेवा होते तेच प्रत्येक सेवामध्ये भाग घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जितका तुम्ही आवड दाखवेल तितका तुमच्याकडून लेकरा शिकतील. तसे नसेल तर तुम्ही कमजोर विश्वास दाखवला, गैरगोष्टी घरात काढला तर लेकरा पण तसं त्यांची जिंदगी पण खराब होते. एका सर्वामध्ये असं सांगितलेलं आहे की पालकांच्या वर्तन लेकरावर नव्वद टक्के प्रभाव पाडते आणि दहा टक्के त्यांच्या शब्दाचे प्रभाव पाडते. आपण जसे वर्तन, वागणूक, देवाची सेवामध्ये भाग घेतले, चांगल्या कामामध्ये भाग घेतले, तेच आपल्या लेकरांच्या जीवनामध्ये जास्त प्रभाव पडते. म्हणून चांगल्या गोष्टीमध्ये आपण पुढे राहायला पाहिजे, वाईट गोष्टीमध्ये आपण माघारी राहायला पाहिजे. आपल्या लेकरांच्या भविष्याकरिता, आपल्या लेकरांच्या वाढकरिता आपण नक्की भय धरून राहायला पाहिजे. पालकांना मी द्यायची दुसरी सूचना आहे की तुमच्या लेकरांना, खास तरुण मुलांना मंडळीमध्ये जो कार्यक्रम होते आणि सेवामध्ये भाग घेण्यासाठी त्यांना शिकवायला पाहिजे. स्वयं आवड धरून सेवामध्ये भाग घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. इथे मंडळीमध्ये सर्व एकत्र येऊन सेवा करताना, कार्यक्रमामध्ये भाग घेताना मुलांना अशी प्रकारची सक्षम मिळते की प्रेममध्ये वाढतात, एक दुसऱ्यांची दुःखी समजण्यामध्ये, देवाची सेवाला काळजी घेऊन स्वयं पुढे येऊन सेवा करताना त्यांच्या विश्वासाची खात्री मिळते आणि जिंदगीमध्ये कुठल्याची सवाल, कुठल्याची परिस्थितीमध्ये त्याचे विश्वासमध्ये मजबूत दाखवतात आणि दृढ राहतात. वाईट संगतीमध्ये जाणार नाही, वाईट रास्तामध्ये राहणार नाही, वाईट मार्गदर्शनाकडे ते वळणार नाही. बायबलमध्ये एस्तेर राणी आहे, तुमच्यासारखा तरुण आहे. ते देवाच्या भय धरून देवाकडे प्रार्थना करून त्यांच्या जातीला येणाऱ्या खतऱ्यापासून वाचवले. जसे योसेफ आहे, देवाच्या भय धरून पाप नाही केला तर येणाऱ्या दिवसामध्ये ते मोठा दुष्काळपासून त्यांना वाचवता आले. इतकं नाही, मिसर देशामध्ये एक पंतप्रधान इतका अधिकार माणसासारखा झाला. तसा दाऊद आहे, लहान असताना, तरुण असताना गोलियात मोठ्या माणसाची सामना करून देवाच्या नावाने विजय मिळवून घेतला. आणखी आपण पाहिलं तर दानियेल, शद्रक, मेशेक, अबेदनगो त्यांनी देवावर भय दाखवल्यावर त्यांच्या जीवनामध्ये किती मोठे आश्चर्यकार्य केले, देशभर त्यांच्या देवाचं नाव गाजलं होते. तसे बायबलमध्ये आपण पाहिलं तर बरेच तरुण लेकर आहे, त्यांच्या जीवनाला देवाच्या हातात सोपून दिले आणि त्यांच्याकडून देवाने मोठा मोठा चमत्कार केले. म्हणून माझ्या प्रिय लेकरांनो, तुम्ही पण आज तुमच्या जीवनाला देवाच्या हातात सोपून द्या. पूर्ण जीवे भावाने देवाची भक्ती करा आणि शंभर टक्के तुम्ही मेहनत करा. आपला समाजकरिता, आपल्या ह्या तरुण पिढीकरिता देवाची योजना खूप मोठी आहे. देवाने पसंत केलेला समाजला, देवाने निवडलेला तरुण पिढ्याला देव कसे आशीर्वादित केला आहे आणि येणाऱ्या पिढ्यासाठी ते कसे आशीर्वादित कारक झाला आहे त्याचा पुरावा मी तुम्हाला देईन. पवित्र शास्त्रामध्ये जेव्हा देवाने अब्राहमाला बोलवला तेव्हा तो एकटा होता आणि ते हिब्रूचा माणूस होता. मग अब्राहमाकडून याकोब झाला, याकोबाला सत्तर मुले झाले आणि ते सत्तर मुलेपैकी हजारो मुलं मिसर देशामध्ये गेले. मिसर देशापासून देवाने त्यांना गुलामगिरीपासून लाखो लोकांना बाहेर काढलं आणि देवाने जे वचन देश, वतन देश कनान दिले होते ते देशामध्ये पोहोचण्यासाठी त्यांना शिस्त शिकवले, साफसुथरा शिकवले, तलवार घेऊन लढाई करणे, युद्ध करणे शिकवले, देवाचे भय धरणे शिकवले, देवाचे कायदा पाळण्याला शिकवले. आज दुनियामध्ये इस्रायली देश भले ते बारीक देश आहे, छोटा देश आहे, परंतु किती ताकदवान, किती बुद्धिशाली देश आहे आपण गुगल करून पाहू शकता. म्हणजे देवाने निवडलेल्या समाजला देव कसे आशीर्वाद देऊ शिवाय त्यांना सोडणार नाही, ते आपल्याला एक उदाहरण आहे. देव एक पूर्ण समाजला, एक देशाला आपल्या समोर एक नमुना करता दाखवलेला आहे की आपला समाजला, आपल्या तरुण पिढ्याला देव आशीर्वाद देऊ इच्छित आहे. खरंच देवाचे आशीर्वाद मिळवून घ्यायचा, देवाचे ज्ञान प्राप्त करून घ्यायचा असे अपेक्षा धरलेल्या तरुणांना माझा एक सल्ला आहे. बायबलमध्ये नीतिसूत्र पुस्तक एकतीस अध्याय आहे. जसा तारीख आहे तसा तुम्ही ते अध्यायमध्ये एक एक दिवस एक एक अध्याय वाचायचा. म्हणजे महिन्याला पूर्ण एकतीस दिवसामध्ये एक पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचता येते. जसा जास्तीत जास्त तुम्ही नीतिसूत्रे पुस्तक वाचाल तसा तुमचं ज्ञान, तुमच्या बुद्धी वाढेल आणि हा ज्ञान विश्वास जीवनाकरिता आणि जिंदगीभर तुम्हाला चांगलं मार्गदर्शन देणार आहे. आपला समाज उन्नती होण्याकरिता जो देवाची योजनामध्ये मी सहभागी होणे, देव मला वापरणे आणि मेहनत करायला जो शक्ती आणि ताकद आणि बुद्धी देवाने दिला त्याबद्दल मी देवाला कोटी कोटी धन्यवाद देते. तुमच्या अभ्यासात आणि जीवनात आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी जे सूचना मी तुम्हाला सांगण्यासाठी प्रयत्न केले ते मी स्वतः माझ्या लेकरांना शिकवलेल्या ते पद्धती मी तुम्हाला सांगितलं. मी देवाचे आशीर्वाद अनुभव घेऊन पाहिला म्हणून तुम्हालाही करायसाठी मी प्रोत्साहन देते. हा सूचना शंभर टक्के तुम्ही करायसाठी प्रयत्न करा आणि देवाचे आशीर्वाद मिळवून घ्यावा.
हा सूचना तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि कमेंट करा. इतरांनाही तुम्ही भलाई करायचं हवे तर शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you and may God bless you.